मॅम, आपण इथं आलात, आपल्याला कसं वाटतंय ह्या चित्रपटाच्या माध्यमातून?
ॲक्च्युली मी आले इकडं कोथरूड सिटी प्राईडला आणि अचानकपणे या दिवाळी शुभेच्छाचं कार्ड मला बाळसरांनी दिलेलं आहे आणि मला खूप वेगळं वाटलं की कार्ड बघूनच त्याच्यामध्ये गोंधळासंदर्भात किंवा इतर काही आपले सणवार, म्हणजे लंगर हा शब्द खरं म्हणजे कित्येक वर्षांनी मी ऐकला.
अगदी बरोबर.
आणि गोंधळ म्हणून हा जो काही ह्यांनी पोस्टर मी बघितलं, जो आता 14 नोव्हेंबरला रिलीज होतोय, तर हे बघूनच मला इतकं वेगळं वाटलं की काय आहे नक्की हा विषय, गोंधळ कशाचा आहे, राजकारणाचा आहे का माणसांचा आहे, म्हणजे हा सस्पेन्स असणार आहे. आणि ही जी पारंपरिक वाद्य यांनी ठेवलेली आहेत त्याच्यामुळं तर ती उत्सुकता तर आहेच, पण आपल्या विषयाशी, मराठी विषयाशी खूप छान काहीतरी निगडीत असणार आहे हे मला वाटतं आहे. शुभेच्छा आहेत माझ्या खूप साऱ्या. सगळ्यांनी नक्की या पिक्चर बघायला, मी स्वतःही बघणार आहे, माझी मैत्रीण आहे, आम्ही दोघी नक्की 14 नोव्हेंबरला नक्की.
नक्कीच येऊ. आणि गोंधळ हा खूप म्हणजे जागरण गोंधळ हे आपलं खूप पारंपरिक चालत आलेली गोष्ट आहे जी आजकाल मागे पडत चालल्या आहेत ह्या पारंपरिक गोष्टी.
अगदीच.
सो याच्या माध्यमातून कदाचित लोकांना कळून येईल की परत हे सगळं आपलं पारंपरिक गोष्टींमध्ये काय शास्त्र आहे किंवा काय आहे.
अगदीच. किंवा अनेक लोक आहे ज्यांच्या चेहऱ्यावरती असे वेगवेगळे मुखवटे घातलेले आहेत, तर आपल्या चित्रपटाच्या माध्यमातून ते नक्की काय सांगण्याचा संतोष सर प्रयत्न करतात ते आपल्याला सुद्धा कळेलच.
हो.
तर नक्कीच 14 नोव्हेंबरला आपण चित्रपट बघसा ही अपेक्षा.
हो, नक्कीच.
Thank you.